महायुतीच्या शपथविधीनंतर साताऱ्यात भाजप कार्यकर्त्यांचा जल्लोष, जिल्ह्याच्या इतिहासात प्रथमच पाच कॅबिनेट मंत्रिपदे. महायुतीच्या शपथविधीनंतर साताऱ्यात भाजपच्या कार्यकर्त्यांकडून मोठा जल्लोष साजरा करण्यात येतोय. साताऱ्यातील भाजपच्या कार्यालयाबाहेर कार्यकर्त्यांनी फटाक्यांच्या आतिषबाजीत गुलाल उधळत मिठाई वाटून आनंदोत्सव साजरा केला. सातारा जिल्ह्याच्या इतिहासात प्रथमच जिल्ह्यात पाच मंत्रिपदे महायुतीने बहाल केली आहेत. यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दरे महाबळेश्वर, नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले सातारा जावली मतदारसंघ, नामदार शंभूराजे देसाई पाटण मतदारसंघ, नामदार जयकुमार गोरे माण खटाव मतदारसंघ, नामदार मकरंद पाटील वाई खंडाळा मतदारसंघ यांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली. सातारा जिल्ह्याच्या इतिहासात प्रथमच पाच मंत्रिपदे मिळाली आहेत. यामुळे महायुतीच्या गोटात उत्साहाचे वातावरण असून जोरदार जल्लोष साजरा करण्यात येतोय. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा जय. श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. वंदे वंदे वंदे.
आमदार शिवेंद्र शिवराजे भोसले साहेबांचा, आमदार शिवेंद्रराजे भोसले साहेबांचा.
सर्वजण खूप आनंदित आहेत, खुश आहेत आणि अ, आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या महिला पण अ, अ, जे काही आता मंत्री पद मिळाली आहेत, अ, आमदार अ, शिवेंद्र बाबा यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळाले, तसंच अ, माजी जिल्हाध्यक्ष जयाभाऊ गोरे यांना सुद्धा कॅबिनेट मंत्रीपद मिळाले, तसंच शिवसेनेचे अ, पालकमंत्री आपले जे अ, माजी पालकमंत्री होते शंभूराज देसाई आणि मकरंद आबा, या सर्वांचंच आम्ही अ, अभिनंदन करतो. आणि मेन म्हणजे आमचे देवेंद्रजी आमचे नेते आहेत, त्यांचं आम्ही अ, हे करतो, अ, त्यांचं अभिनंदन करतो, कारण त्यांनी सातारा जिल्ह्यावर विश्वास दाखवला आणि अ, आमच्या अ, जे नेते आहेत सगळे त्यांना आज महायुतीच्या नेत्यांना त्यांनी मंत्रिपद दिली. जे जयाभाऊ गोरे आणि अ, शिवेंद्र बाबा हे आमचे नेते आहेत भाजपचे, त्यामुळे आम्ही अ, अ, अभिनंदन करतो त्यांचं. आणि आम्ही
महिला म्हणून काय अपेक्षित आहे तुम्हाला साताऱ्याच्या विकासाबद्दल?
महिला म्हणून महिलांसाठी ज्या काही आतापर्यंत योजना ज्या अ, सुरू होत्या त्या यानंतर पण सुरू राहाव्यात. मेन म्हणजे जी लाडकी बहीण योजना होती ती लाडकी बहीण योजना देवेंद्रजींनी तर डिक्लेअर केले की ती आता ह्यानंतर पण राहणार आहे, पण त्या व्यतिरिक्त अजून सुद्धा काही ज्या महिलांच्या अडचणी असतील त्याकडे लक्ष द्यावं, अ, एवढी अपेक्षा आहे आमची.
ओके, धन्यवाद.
एक वेगळ्या पद्धतीनं मान राखला गेलेला आहे, आतापर्यंत राखला जात नव्हता असं बोललं जातं.
निश्चित या वेळेला सातारा जिल्ह्याला
आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या रूपाने, तसेच पाटणचे आमदार माननीय शंभूराजे देसाई रूप यांच्या रूपाने, तसेच मकरंद आबा पाटील आणि जयकुमार गोरे भाऊ या सर्वांच्या मान्यवर आणि सर्वांच्या काम करणाऱ्या जिद्दीच्या या माणसांना मंत्रिपदाचे स्थान दिलेले आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, देवे अजितदादा पवार साहेब आणि आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब या सर्वांचे आम्ही या जिल्ह्याच्या वतीनं ऋणी आहोत.
दादा बूम खाली येतोय जरा बरोबर.
आता सातारा जिल्ह्याचा विकास, मी आजच म्हणलं की सातारा जिल्ह्याला पश्चिम महाराष्ट्रात चार मंत्रिपद आणि तीही कॅबिनेट मंत्रिपदं दिलेली आहेत. निश्चित सातारा जिल्ह्याचा विकास चारी बाजूने झाल्याशिवाय राहणार नाही. या संपूर्ण मान्यवरांचं, या संपूर्ण मंत्री महोदयांचं महायुतीतर्फे हार्दिक अभिनंदन.
मिळालेली आहेत, न भूतो न भविष्य.
आज सातारा जिल्ह्याच्या दृष्टीनं, साताऱ्याच्या विकासाचा बॅकलॉग भरण्याच्या दृष्टीनं एक न भूतो न भविष्य तसा आनंददायी दिवस आहे की साताऱ्याच्या या कर्तृत्ववान ऐतिहासिक मातीला आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी आणि अजितदादांनी न्याय दिलेला आहे. आज भारतीय जनता पार्टीचे नेते आमदार छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले आणि दुसरे लढाऊ नेते आमदार जयकुमार गोरेभाऊ या दोघांना भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं. आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आमदार शंभूराज देसाई साहेबांना परत एकदा मंत्रिपदावर काम करायची संधी दिली आणि अजितदादांनी आदरणीय आमदार मकरंद आबा पाटील यांना मंत्रिपदावर काम करायची संधी दिली. आज या तिन्ही पक्षांनी एक सक्षम आणि विकासाची ओढ असणारे नेते या सातारा जिल्ह्यातून मंत्री बनवलेत. हे सर्व नेते मंडळी या ठिकाणी महायुतीला भक्कम करायचं काम करतील आणि सगळ्यात महत्त्वाचं, गेली दहावीस वर्ष जो साताऱ्याचा बॅकलॉग, विकासाचा बॅकलॉग जो राहिलेला आहे तो बॅकलॉग कारण बघितला आपण तरी चारी मंत्री चारी विभागातून आहे, तरी वेगवेगळ्या पक्षातले असले तरी हे चारी मंत्री वेगवेगळ्या विभागातले आहेत सातारा जिल्ह्यातले, त्यामुळे चारही मंत्री आपल्या कर्तृत्वाला साजेच असं काम करतील आणि सातारा जिल्ह्याची जी अपेक्षा आहे ती अपेक्षा पूर्ण करतील. खरं तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही गेली एक वर्ष सांगतोय की सातारा जिल्हा हा आता शरद पवारांचा बालेकिल्ला राहिलेला नाही, हा आता महायुतीचा बालेकिल्ला झालेला आहे. आणि नेत्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि त्याची प्रचिती म्हणून या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये आठच्या आठ आमदार महायुतीचे निवडून आले आणि आमच्या आनंदाला पारावार नाही. आम्ही उत्साहित आहोत की आमच्या वरिष्ठ नेत्यांनी आमच्या जिल्ह्यावर विश्वास ठेवला, या मातीला, या कर्तृत्ववान सुपुत्रांना काम करायची संधी दिली आणि आज आमचे चार आमदार या जिल्ह्याचे सुपुत्र मंत्री झालेले आहेत. आणि खरोखर मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, या सगळ्या नेत्यांना सातारा जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांच्या वतीनं मनापासून यांचा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की आमच्या जिल्ह्यावर विश्वास ठेवला. मी त्यांना विश्वास देतो की तुम्ही ज्या पद्धतीने जिल्ह्याच्या नेत्यांच्यावर विश्वास ठेवलाय, तुमच्या विश्वासाला सातारा जिल्हा कुठेही तडा जाऊन देणार नाही. तुम्हाला साजेसं, तुम्हाला अपेक्षित असणारं काम आमचे सगळे मंत्री करतील आणि सातारा जिल्ह्याचा बहुमान वाढवतील, एवढी शंभर टक्के खात्री आपल्याला देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.